नमस्कार मित्रांनो, DMER Maharashtra Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण सार्वजनिक आरोग्य विभागात येणाऱ्या एका प्रचंड मोठ्या संधीबद्दल बोलणार आहोत. ही संधी नेमकी काय आहे आणि किती मोठी आहे? चला, थेट ऑफिशियल आकडेवारी काय सांगते तेच बघूया. जर तुमचं उत्तर हो असेल, तर पुढची काही मिनिटं तुमच्यासाठी खूप खूप महत्त्वाची ठरू शकतात, कारण आपण थेट त्या आकड्यांवर बोलणार आहोत जे हजारो उमेदवारांचं भविष्य बदलू शकतात.
हे बघा, ही कुठलीही अफवा किंवा माझा अंदाज नाहीये. आपण थेट आरोग्य विभागाने जी माहिती दिली आहे त्याचं विश्लेषण करणार आहोत. त्यामुळे तयारीला लागण्याआधी ही संधी नेमकी किती मोठी आहे ते नीट समजून घेऊया.
चला, सगळ्यात आधी एक मोठं चित्र बघूया. आरोग्य विभागात नेमकी किती आणि कोणत्या लेवलवर भरतीची गरज आहे याचा एक आपण आढावा घेऊ. आपण अगदी ग्रुप एच्या मोठ्या पदांपासून ते ग्रुप डी पर्यंत सगळ्याच लेवलवरची रिकामी पदं बघणार आहोत. याने काय होईल की आपल्याला संधीची खरी व्याप्ती लक्षात येईल आणि मग आपण त्या पदांवर फोकस करू जिथे सगळ्यात जास्त जागा आहेत. तर मग सुरुवात करूया मोठ्या पदांपासून. बघूया ग्रुप ए आणि बी मध्ये काय परिस्थिती आहे. वरिष्ठ पदांवर काही जागा रिकाम्या आहेत, पण खरी मोठी गोष्ट आहे BAMS वैद्यकीय अधिकाऱ्यांसाठी. तुम्ही विचार करा, तब्बल 575 पेक्षा जास्त पदं रिकामी आहेत. ज्यांनी BAMS केलंय त्यांच्यासाठी ही एक जबरदस्त संधी आहे, नाही का? वरिष्ठ पदं महत्वाची आहेतच, पण खरी मोठी संधी जिथे हजारो लोकांची भरती होऊ शकते ती आहे ग्रुप सी मध्ये. इथेच बहुतेक उमेदवारांना त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याची संधी मिळणार आहे. आणि आता आपण आलो आहोत या भरती प्रक्रियेच्या अगदी केंद्रस्थानी, म्हणजे ग्रुप सीची पदं. इथेच रिकाम्या पदांचा आकडा सगळ्यात मोठा आहे. आपल्या आरोग्यसेवेच्या फ्रंटलाईनवर काम करणाऱ्या लोकांची खूप मोठी गरज आहे. इथे बघा, MPHW म्हणजे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्यांची जवळपास 1,500, आरोग्य निरीक्षकांची सुमारे 600 आणि ANM म्हणजे परिसेविका यांच्या 250पेक्षा जास्त जागा रिकाम्या आहेत. म्हणजे मिळून हजारो पदांची ही पोकळी आहे.
पण ह्या सगळ्या पदांमध्ये एक पद असं आहे जे रिकाम्या जागांच्या बाबतीत सगळ्यांच्या पुढे आहे. हजारो जागा रिकाम्या आहेत. कोणतं पद असेल बरं ते?
आणि ते पद आहे Staff Nurse म्हणजेच अधिपरिचारिका. चला, या पदाचे रिकाम्या जागांचे आकडे बघूया. तुम्हाला खरंच आश्चर्याचा धक्का बसेल. तर Staff Nurse पदासाठीची नेमकी परिस्थिती काय आहे? चला, आपण स्टेप बाय स्टेप हे आकडे उलगडून बघूया. सुरुवात करूया एकूण मंजूर पदांपासून. आरोग्य विभागात Staff Nurse या पदासाठी शासनाने एकूण किती पदं मंजूर केली आहेत? तो आकडा आहे
9185 तब्बल. हा आकडाच सांगतो की आपल्या आरोग्य व्यवस्थेसाठी हे पद किती महत्वाचं आहे. हे आपल्या आरोग्य सेवेचा कणा आहेत असं म्हटलं तरी चालेल.
ठीक आहे, मग या 9,000पेक्षा जास्त मंजूर पदांपैकी सध्या किती पदांवर कर्मचारी काम करत आहे? सध्या 6,952 Staff Nurse कार्यरत आहेत आणि आता तो आकडा येतोय जो या सगळ्या विश्लेषणाचा केंद्रबिंदू आहे.
म्हणजे रिकाम्या जागा. याचाच अर्थ हे गणित आपल्याला त्या संधीपर्यंत घेऊन जाते ज्याची हजारो जण वाट बघतायत. एकूण रिकाम्या पदांची संख्या आहे 2233 पदं. विचार करा, ही एक प्रचंड मोठी संधी आहे, विशेषतः ज्यांनी GNM किंवा BSc nursing पूर्ण केलं आहे त्यांच्यासाठी ही अक्षरशः एक सुवर्ण संधी आहे. आणि हा बार चार्ट बघा, हेच चित्र अगदी सोपं करून दाखवतोय. ती जी मंजूर पदं आणि भरलेली पदं आहेत त्यातली ही मोठी गॅप, म्हणजे ह्या 2233 रिकाम्या जागा, हीच ती मोठी संधी आहे जी आपल्याला स्पष्टपणे दिसतीये. ठीक आहे, आता आपल्याकडे सगळे आकडे आहेत, पण या माहितीचा आपल्यासाठी अर्थ काय आणि आता पुढे काय करायचं? संदेश अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. निवडणूक आचारसंहिता संपताच ही भरती प्रक्रिया सुरू होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आता वाट बघण्यात काहीच अर्थ नाही. तयारीला लागण्याची हीच योग्य वेळ आहे. आत्ता केलेला अभ्यासच तुम्हाला यश मिळवून देईल. आणि हे लक्षात ठेवा, आपण फक्त स्टाफ नर्सच्या 2233 जागांबद्दल बोललेलो नाही. जेव्हा ह्यात बालरोग आणि मानसोपचार परिचारिका यांसारख्या स्पेशल पदांची भर पडते, तेव्हा ही संधी 3000 पदांच्याही पुढे जाते. ही खूप मोठी गोष्ट आहे.
आकडेवारी तुमच्या समोर आहे, संधी अगदी स्पष्ट आहे. आता प्रश्न एकच उरतो, या सुवर्ण संधीचं सोनं करण्यासाठी लागणारी मेहनत घ्यायला तुम्ही तयार आहात का? कारण योग्य तयारीच तुमचं स्वप्न सत्यात उतरवेल. जर तुम्हाला DMER बद्दल अजून जाणून घ्यायचं असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्की बघा आणि हो, DMER Maharashtra अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका.